स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या सप्टेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये होणार असून त्यासाठी जिल्हा परिषद मतदारसंघ नवीन रचना होणार असून पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पट्टणकोडोली, इंगळी, रुई व चंदूर अशी पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ही गावे समाविष्ट होण्याची शक्यता वर्तवली जात असून राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष शिरीष देसाई यांच्या नेतृत्वाखाली पट्टणकोडोली, इंगळी तसेच तळंदगे या गावातील कार्यकर्त्यांच्याकडून हरकती दाखल करण्यात आल्या असून भौगोलिकदृष्ट्या विचार केला असता चंदूर व रुई ही गावं दोन ही दोन्ही गावं नदीपलीकडील असून तेथील स्थानिक उमेदवारांना काम करण्यास अडचण निर्माण होऊ शकते. तसेच निधी वाटपाबाबत सुद्धा भरपूर अडचणी येण्याची शक्यता असून स्थानिक उमेदवारांचा लोकसंपर्क तसेच लोकांच्या अडीअडचणी दूर करण्यात अडचण निर्माण होऊ शकते. हुपरी नगर परिषद झाली असून पूर्वीच्या हुपरी जिल्हा परिषद मतदारसंघातील इंगळी व तळंदगे ही दोन्ही गावं जर पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघाला जोडली गेली तर हा जिल्हा परिषद मतदारसंघ चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तळंदगे व इंगळी ही दोन्ही गावं पट्टणकोडोलीपासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर आहेत. तसेच व्यापारीदृष्ट्या व व्यवहार तसेच बँकेच्या माध्यमातून, शाळेच्या माध्यमातून ही दोन्ही गावं सतत पट्टणकोडोलीच्या संपर्कात येत असून या दोन गावांचा जरी पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघात समाविष्ट केला तर स्थानिक उमेदवाराला निधी वाटपाबाबत किंवा काम करण्याबाबत कोणतीही अडचण येऊ शकणार नाही. पट्टणकोडोली, चंदूर व इंगळी, रुई हा जिल्हा परिषद मतदारसंघ न होता पट्टणकोडोली, इंगळी, तळंदगे असा मतदारसंघ व्हावा यासाठी आज अप्पर तहसीलदार, नायब तहसीलदार काटकर साहेब यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी इंगळी गावचे युवा नेते राहुल आंबी, संतोष सूर्यवंशी, मधुकर मोरे, संजय वळवडे, पोपट राजपूत, तानाजी शिंदे, आनंद निकम, बाळासो पवार, धोंडीराम जामकर व सुभाष पवार इत्यादी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.